गणेश चतुर्थीच्या वेळी भक्त त्यांच्या घरात आणि मंडपात गणेशाची मूर्ती स्थापित करतात आणि 10 दिवस त्याची पूजा करतात आणि नंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांचे विसर्जन करतात. मात्र गणेश चतुर्थीच्या वेळी ज्योतिषी उपाय करणे देखील फायदेशीर ठरू शकते. अशात जर या 10 दिवसांत घरातील मंदिरात दुर्वा ठेवली तर एकीकडे श्री गणेशाचा आशीर्वाद मिळेल, तर दुसरीकडे इतर अनेक फायदे देखील मिळतील. गणेश चतुर्थीच्या वेळी मंदिरात दुर्वा ठेवल्याचे फायदे जाणून घ्या. गणेश चतुर्थीच्या वेळी घरातील मंदिरात दुर्वा ठेवणे खूप शुभ मानले जाते. ज्योतिष आणि धार्मिक श्रद्धेनुसार दुर्वाशिवाय गणेशाची पूजा अपूर्ण मानली जाते. दुर्वामध्ये भगवान गणेशाची दैवी ऊर्जा आकर्षित करण्याची अद्भुत क्षमता आहे. जेव्हा तुम्ही पूजेदरम्यान गणेशाच्या मूर्तीवर दुर्वा ठेवता तेव्हा ते त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. असे मानले जाते की दुर्वाची 3 पाने भगवान शिव, शक्ती आणि गणेश या 3 तत्वांचे प्रतिनिधित्व करतात. गणेश चतुर्थीच्या वेळी मंदिरात दुर्वा ठेवल्याने या तिन्ही शक्ती पूजास्थळी एकत्र येतात. भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात. म्हणून गणेश चतुर्थीच्या वेळी मंदिरात दुर्वा ठेवल्याने तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊ लागतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील मंदिरात दुर्वा ठेवल्याने धन आणि समृद्धी येते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येते. असे मानले जाते की जर तुम्ही भगवान गणेशाला 21 दुर्वा अर्पण केले तर तुमची आर्थिक स्थिती सुधारते. दुर्वा शुद्धतेचे प्रतीक मानली जाते. पूजेत त्याचा समावेश केल्याने मन आणि घरात शांती आणि आराम मिळतो. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या वेळी ते मंदिरात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढते, कौटुंबिक शांती टिकून राहते.